शनिवार दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं समाजातील विविध क्षेत्रांमध्ये कर्तृत्ववान कार्य करणाऱ्या महिलांना महाराष्ट्र देश न्यूज मराठी मीडिया व श्री एम डी दडस सर विचारमंच यांच्या वतीने विविध मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. आठ मार्च हा आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिन म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. खरं तर महिला हक्क चळवळीतील केंद्रबिंदू म्हणून हा दिवस पाळला जातो. सार्वत्रिक महिला मताधिकार चळवळीमुळे उत्तेजित असणारा हा दिवस विसाव्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात उत्तर अमेरिका आणि युरोपमधील कामगार चळवळींमधून सुरू झाला. आठ मार्च या दिवशी महिलांना मताचा अधिकार मिळाला म्हणून हा दिवस महिला चळवळीतील महत्त्वाचा दिवस आहे. भारतात मुंबई येथे पहिला महिला दिवस आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस रोजी साजरा करण्यात आला. आठ मार्च एकोणीसशे एकाहत्तरला पुण्यात एक मोठा मोर्चा काढण्यात आला होता. एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष युनोने जागतिक महिला वर्ष म्हणून जाहीर केलं. त्यानंतर स्त्रियांच्या समस्या ठळकपणे समाजासमोर येत गेल्या. स्त्रियांच्या संघटनांना बळकटी आली. बदलत्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक परिस्थितीनुसार काही प्रश्नांचं स्वरूपही बदलत गेलं आणि तशा स्त्री संघटनांच्या मागण्याही बदलत गेल्या. आज शिक्षण, उद्योग, आरोग्य, शेती, कामगार अशा विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या महिलांना महाराष्ट्र देश न्यूज मराठी मीडिया व श्री एम डी दडस सर विचारमंचच्या वतीने सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी मी मृणालिनी यम.
मार्च जागतिक महिला दिन यानिमित्त माननीय दडस सर यांनी ग्रामीण रुग्णालय दहिवडी येथे येऊन आम्हा सर्व महिलांचा सरांनी सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने आभारी आहे. सर नेहमीच आठ मार्चला येतात आणि आमचा सन्मान करतात, त्याबद्दल सर मी सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करते. धन्यवाद.
Thank you ma'am.
दवाखान्यात जाऊन आलो, एक पेशंटला भेटायला गेलो होतो. डॉक्टरने सांगितलं फुफ्फुस साठ टक्के काम करत नाहीये आणि त्यांना काही इंजेक्शन द्यावे लागतील. पाय पुन्हा श्वास घ्या, थांबा जरा, घेतलेला श्वास तिथं थांबा, सोडा. आता डोळे उघडा. दिवसातून पैसे खर्च करतो त्याच्यापेक्षा कितीतरी पट याचा फायदा होतो. माझं या ठिकाणी महिला भगिनींना विनंती आहे, काम करायचंच आहे, संसार करायचाच आहे.
आज आठ मार्च जागतिक महिला दिन आपण सगळेजण साजरा करतो असतो. महिलांना एकच सांगायचं आहे की त्यांनी त्यांचं आरोग्य सुधारलं पाहिजे आणि आरोग्यासाठी प्रथमतः मी व्यायामाला फार महत्त्व देते. व्यायाम रोजचा तर आहेच आपला घरचा, घरकाम हे व्यायामात मी मोडत नाही रोज, त्या व्यतिरिक्त एक पंचेचाळीस मिनटं स्वतःसाठी आपण दिले पाहिजेत. आणि जागतिक महिला दिनानिमित्त ज्या यांनी सन्मानपत्र दिला ते एम डी दडस सरांचं मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद सर.
सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.